लबाड सरकारचं काय घेणं देणं आहे? लबाड हे सरकार जे आहे ना, आज तो मदत करावी लागते म्हणून तो कोणत्याही अफवा करू शकतो. त्यामुळं शेतकऱ्याला हे मदत झाली पाहिजे.
100% ह्या घोषणा पोकळ आहे. आतापर्यंत एकही रुपयाची मदत झालेली नाही. दिवाळी 15 दिवसावरती नाही, 8 दिवसावरती दिवाळी तोंडावरती आहे. ह्या लोकांनी काय करायचं? दिवाळी त्यांच्या अंधारात ठेवायची का सरकारला? माझा हा प्रश्न, दिवाळी अंधारात ठेवायची का?
छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज शिवसेना ठाकरे गटाचा हंबरडा मोर्चा हा काढण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की आपण या ठिकाणी एक मोठे भव्य बॅनर सुद्धा लावण्यात आलेले आहे आणि या मोर्चाला जे विराट हंबरडा मोर्चा असं नाव देण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी असेल, शिवसैनिक असेल या ठिकाणी या मोर्चात सहभागी होण्यासाठी जमा झालेले आहे आणि एकच मागणी आहे की सरकारने जो आहे तो ओला दुष्काळ मराठवाड्यामध्ये जाहीर करावा अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. महत्वाचा विषय आपण जर पाहिला तर गेल्या 2 महिन्यापासून मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानीमुळे शेतकरी हा त्रस्त झाला होता. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पाहणी करण्यात आली होती आणि शिवसैनिक आपण या ठिकाणी आपल्या आल्या मोर्चात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं पिकांचं कापसाचं नुकसान, सोयाबीनचं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालं होतं आणि सरसकट कर्जमाफी करावी अशी देखील मागणी या ठिकाणाहून होत आहे. काय सांगाल तुम्ही, आज मोर्चा सहभागी होण्यासाठी आलात, काय मुख्य मागणी आहेत?
आमच्या मागण्या ज्या आहेत तर सरकारने 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे, सातबारा हा कोरा केला पाहिजे. त्यांचे जे नुकसान झालेलं आहे, ओला दुष्काळ जो झालेला आहे आज पूर्ण शेतकऱ्यांचा, तर त्यांना ही मदत दिवाळी तोंडावर आली आणि त्यांना ही मदत मिळाली पाहिजे.
म्हणजे मदत दिली ना, 32,000 कोटी त्या सरकारने मदत केलेली आहे ना,
तर ती प्रत्येकाला थोडी एवढे येणार आहे ना. त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर काही नियम व अटी लावलेले आहेत. त्याच्यामध्ये रब्बी पिकांसाठी, बागायती जमिनीसाठी वेगळे लावलेले, कोरडवाहू जमिनीसाठी, तर ते प्रत्येकाला नाही ना. आणि सरकार आजपर्यंत फक्त गाजर दाखवायचं काम करतोय. आणि आपण जे जिवंत आहे, आपण शेतकऱ्यांमुळे जिवंत आहे. आपण ज्या दिवाळ्या साजऱ्या करतो तर त्या शेतकऱ्यांमुळे.
शेतकऱ्यांमुळे आपण दिवाळी साजऱ्या करतोय. काय आता मला सांगा, सरकारने मदत तर केलेली आहे, सरकार सांगते मदत केली म्हणून. नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मदत पोहोचली असं देखील सांगितलं जात आहे. तर भाऊ मला सांगा, हा तुमचा मोर्चा जो आहे हा या मोर्चाचं राजकारण आहे असं संदीपान भुमरे म्हणतात आणि आगामी ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकीच्या तोंडाला घेऊन हा मोर्चा आहे. तुम्हाला शेतकऱ्यांची काही घेणं देणे थेट त्याने आरोप केलेला आहे तुमच्यावरती, तुमच्या ठाकरे शिवसेनेवरती.
मोर्चा जे ते सांगताय, मला वाटतं त्यांना विसर पडला असेल. जे जे सांगताय ते स्वतः या ठिकाणी राजकारण करताय. कारण की आम्ही तुम्हाला सांगतो, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावरती मराठवाड्यावरती जे संकट आलं त्यावेळेस आमची शिवसेना शेतकऱ्याच्या सर्व मतदारसंघाच्या पाठीमागं शिवसेना राहिली. आम्ही प्रत्येक वेळेस 365 दिवस 24 तास शिवसेना प्रत्येक ठिकाणी रोडवर उतरून काम करण्याचं शिवसेनेचं ध्येय असतं. असं राजकारण आणि निवडणुका तोंडावर आले असं काही नाही. आम्ही प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागं आमची शिवसेना उभा असते. आम्ही अशा निवडणुकीच्या तोंडावर राजकारण करत नाही. राजकारण मला वाटतं ते करताय हे त्यांना विसर पडलेला दिसतोय आणि आपण स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून हे त्यांचा धंदा आहे.
काल विलास बापू भुमरे यांचं भाषण होतं आणि त्या भाषणात त्यांनी एक मोठं वक्तव्य करण्यात आलेलं आहे की मी 20,000 मतं जी आहेत ही बाहेरून आणलेली आहेत म्हणून मी निवडून आलो.
आता ते स्वतःच कबूल केले, त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्वांनी बघितलेले, पूर्ण महाराष्ट्राने या ठिकाणी बघितलेले. सुषमाताई अंधारेंनी याच्यावरती सविस्तर स्पष्टीकरण सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. कारण की त्यांनी स्वतः 20,000 आणले, स्वतः कबूल केलेलं आहे. आता याच्यावर आणखी स्पष्टीकरण काय पाहिजे? जो उमेदवार आहे ते उमेदवाराने स्वतः कबूल केलेले आहे की मी 20,000 मतदान हे बाहेरून आणून मतदान करून मी निवडून आलेलो आहे.
32,000 कोटी जी मदत आम्ही सरकारला केली आणि आतापर्यंत अशी मदत कधीही शेतकऱ्यांना मिळाली असं देखील सरकार सांगतंय.
पण ती मिळेल का ही शंका आहे शेतकऱ्याला. मिळाली पाहिजे. आश्वासन तर भरपूर देता तुम्ही, पण ती शेतकऱ्याला मिळायला पाहिजे.
आपण या ठिकाणी पाहिलं तर म्हणजे मला सांगा की सर्वात महत्वाचा विषय हा आहे की हा ह्या मोर्चात या मोर्चा तरी नंतर तरी मग शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येईल का, तुम्हाला असं वाटतंय का?
अहो, मला वाटतं लबाडाचं आमंत्रण जेवल्याशी काही खरं राहत नाही. हे लबाडाचं आमंत्रण आहे, जेवायला मिळेल तेव्हा खरं समजू आपण.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे लबाडाचं आमंत्रण आहे आणि जेवल्याशिवाय काही खरं नाही अशी जुनी मनगत सुद्धा आहे. अचूक आपल्यासोबत शेतकरी सुद्धा काही या ठिकाणी आहेत. दादा मला सांगा, तुम्ही कुठून आलात,
आम्ही लासूरगाव, तालुका वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.
काय काय तुमच्या किती नुकसान झालं होतं?
आमचं जवळपास तर पूर्ण जवळपास माझ्या 7 एकर जमीन आहे, तर जवळपास पूर्ण पूर्ण नुकसान झालेलं आहे माझ्या वावरामध्ये.
सरकार म्हणलं की आम्ही तुम्हाला एक तुमच्या शेतात कोणी पाहणी केली होती का?
हा,
पाहणी केली होती का कोणी?
नाही, पाणी कोणाला अजूनपर्यंत कोणीच आलं नाही, कोणीच आलं नाही अजूनपर्यंत बघायला.
सरसकट होणारे म्हणते, पण काहीच आणि कोणी केली, पंचनामे नाही केले, काहीच नाही केलं.
पण तुम्ही म्हणता पण सर आता मंत्र्यांचे दौरे होत आहेत, मुख्यमंत्र्यांचे दौरे होत आहेत, मग ते तिथं पाहणी करतायत ना?
ते करतात, पण कागदपत्र काय? पंचनामे सरकारी अधिकारी येऊन करायला पाहिजे ना. पहिले जसं होत होतं पंचनामे, आता केंद्राला जर प्रस्ताव पाडत असलं तर काहीतरी पुरावा द्यावा लागेल ना. अजून केंद्राची मदत नाही आली आणि नुकसान तर फार झालेलं आहे.
अजून केंद्राची मदत नाही आलेली. तुम्ही म्हणतात की म्हणते शेताची पाहणी झालेली नाही हे सगळे सांगतायत, पण मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे तर शेतकऱ्यांच्या बांधावर आहे ना.
अहो, लबाड सरकारचं काय घेणं देणं आहे?
लबाड हे सरकार जे आहे ना, आज तो मदत करावी लागते म्हणून तो कोणत्याही अफवा करू शकतो. त्यामुळं शेतकऱ्याला हे मदत झाली पाहिजे. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सातबारा कोरा केला होता. आज या सरकारचं हेच धोरण असलं पाहिजे की सातबारा कोरा झाला पाहिजे, 50,000 हेक्टरी हे मिळालेच पाहिजेत आणि ह्यासाठी आम्ही इथं आज जमलेलो आहोत.
नक्कीच आपण या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मग आता हे आता एक शेवटचा माझा प्रश्न आहे भाऊ तुम्हाला. आता अजून आता तुम्ही आता सांगितलंय की ह्या याच्यामधून तरी सरकार सरसकट तुम्ही अनेक या ठिकाणी 4 मागण्या तुम्ही महत्वाच्या टाकण्यात आलेल्या आहेत. या 4 पैकी जे आहेत कोणत्या मुख्य मागणीला तुम्ही महत्व देणार आहात आणि कोणती पूर्ण व्हावं असं वाटतंय?
आम्हाला वाटतं शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये या ठिकाणी मिळाले पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या याच्या ठिकाणी आहे. दुसरं जे आहे, जे शेतकऱ्याचे जनावर याच्यामध्ये दगावल्याचे निकष आहे ते निकष सुद्धा या ठिकाणी कमी झाले पाहिजे. कारण की आता आमच्या पैठण भागामध्ये जर बघितलं आपण, प्रत्येक शहराची मंडळी सुद्धा पैठण तालुक्यात आली. पैठण तालुक्यामध्ये आमच्या शहरामध्ये खूप पाणी त्या ठिकाणी साचलं होतं. आमचा गंथडी पट्टा जो आहे, जो आमच्या गोदावरी नटाकडे जे गाव आहे त्या गावामधून तुम्ही अक्षरशः आम्ही त्या ठिकाणी पूर्ण दौरा केला. त्यावेळेस बघितलं की लहान लहान मुलं, जनावरं, सगळ्यांचे घरं दारं त्या ठिकाणी बंद होते. सर्वांना वरती घरावर बसले होते. तिथून आम्ही ते काही सर्व घरामधल्या लोकांना आम्ही बाहेर काढलं आणि अक्षरशः रोडवरती, शाळेवरती या ठिकाणी या लोकांना झोपावं लागलं. सरकारचे जे माणसं असतील, जे त्या ठिकाणी नेते मंडळी असतील, फक्त आले आणि गेले, त्यांच्या कपड्याला डाग सुद्धा त्या ठिकाणी लागला नाही. आणि या शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो आणि या गावकऱ्यांना हे रोडवर झोपावं लागलं. हे असं कोणतं सरकार आहे ना, आतापर्यंत त्यांचं काही एक रुपयाची मदत आमच्या तालुक्यामध्ये कुठेही या ठिकाणी झालेली नाही.
घोषणा पोकळ म्हणायच्या मग या
100% ह्या घोषणा पोकळ आहे. आतापर्यंत एकही रुपयाची मदत झालेली नाही. दिवाळी 15 दिवसावरती नाही, 8 दिवसावरती दिवाळी तोंडावरती आहे. ह्या लोकांनी काय करायचं? दिवाळी त्यांच्या अंधारात ठेवायची का सरकारला? माझा हा प्रश्न, दिवाळी अंधारात ठेवायची का?
आपण या ठिकाणी पाहिलं तर आता हेच महत्वाचं या ठिकाणी आहे की सरकारने जे आहे सरकार एकीकडे सांगत असलं तरी 32,000 कोटी जे आहे आम्ही पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. मात्र असं देखील काही शेतकऱ्यांच्या शिवसैनिकांचे म्हणणं आहे की लबाडाचं आमंत्रण हे जेवल्याशिवाय खरं नाही. म्हणजे थेट जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसा येत नाही, तिची नुकसान भरपाई येत नाही, तोपर्यंत सरकारचं काही खरं नाही, असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नेमकं आजच्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात या मोर्चानंतर आणि या सभेनंतर नेमकं उद्धव ठाकरे काय संबोधित करतील हे देखील तेवढंच पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मी देवेंद्र, छत्रपती संभाजीनगर.